माणिक गोतपागर यांचा शिक्षकदिनी सेवानिवृत्तीचा समारंभ हाच मोठा बहुमान: आमदार अरुणअण्णा लाड. शिक्षक हा समाजाचा कणा आहे. स्वतःच्या मुलाप्रमाणेच विद्यार्थ्यांना अतिशय काळजीपूर्वक आणि मनापासून शिक्षक शिकवतात. आई वडिलांइतके शिक्षक महान असतात. पालक मुलांना जन्म देतात, तर विद्यार्थ्यांचे चारित्र्य आणि भविष्य घडवण्याचे काम शिक्षक करतात. तसेच माणिक गोतपागर हे एक आदर्श शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ता आहेत. शिक्षक दिनी सेवानिवृत्तीचा समारंभ हाच मोठा बहुमान असल्याचे अध्यक्षीय मार्गदर्शनात आमदार अरुणअण्णा लाड यांनी उद्गार काढले. ते श्री शिवाजी हायस्कूल, चिंचणी आंबक, तालुका कडेगाव येथील माणिक गोतपागर यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभ कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत व्ही. वाय. आबा पाटील, किरण तात्या लाड, कुंडलिक नाना एडके, माजी जिल्हा परिषद सदस्य, उपशिक्षणाधिकारी सिद्धांत कांबळे, चिंचणी केंद्राचे केंद्रप्रमुख गोपाळराव होनमाने, प्राचार्य डॉक्टर प्रियांका गायकवाड, कुंडलचे सरपंच जयराज होवाळ आदी प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार अरुणअण्णा लाड म्हणाले की, भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक होते. एक शिक्षक ते देशाच्या सर्वोच्च राष्ट्रपती पदापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. समाजाचा आणि देशाचा विकास हा केवळ शिक्षक देत असलेल्या शिक्षणाच्या गुणवत्तेवर अवलंबून असतो. म्हणून शिक्षक हे केवळ पुस्तकी ज्ञान न शिकवता विद्यार्थ्यांना जगण्याची कला शिकवत असतात. मायभूमी मराठी कशी चांगली होईल याकडे लक्ष द्यावे. माणिक गोतपागर यांना क्रांती अग्रणी डॉक्टर जी. डी. बापूंनी आंबेडकर अशी उपमा दिली होती. माणिक यांनी सेवेतून मुक्त न होता बापूंच्या इच्छा अपेक्षा शिक्षण चळवळीतून पूर्ण कराव्यात, असेही अध्यक्षीय मार्गदर्शनात आमदार अरुणअण्णा लाड यांनी मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व्ही. वाय. पाटील आबा आपल्या भाषणात म्हणाले, समाजात आपणास कसे चांगले वागावे हे ज्यांनी सांगितले ते सर्वच आपले गुरु आहेत. आई आपल्या आयुष्यातील पहिला शिक्षक आहे. समाजात बौद्धिक आणि नैतिक मूल्ये रुजवण्याचे काम शिक्षक करतात, म्हणून शिक्षकांबद्दल नम्रता आणि आदर बाळगला पाहिजे. यावेळी किरण तात्या लाड म्हणाले, क्रांतीचा वारसा सर्वांनी सोबत घेऊन चालवला पाहिजे. ज्या ठिकाणी एक वाक्यता नसेल तेथे संघटन होत नाही. हे संघटन करण्याचे काम माणिकराव यांनी केले, तसेच अनेक माणसं तयार केली. यावेळी C. D. Shingade, doctor Priyanka Gaikwad, Manikrao Gotpagar यांनी आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक एस. व्ही. पाटील यांनी केले. सूत्रसंचालन राहुल कुंभार व जी. व्ही. गुगे यांनी केले, तर आभार व्ही. व्ही. माने यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गांधी एज्युकेशन सोसायटी संस्थेतील महाविद्यालयातील व सर्व शाखामधील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी, सोनहिरा परिसरातील पालक, माणिक गोतपागर सरांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी आदी उपस्थित होते. शाळेच्या परिसराच्या संस्थेच्या इतिहासात शिक्षक दिनी दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे पूर्ण पुतळ्याचे अनावरण याच दिवशी माणिक गोतपागर यांच्या सेवानिवृत्तीचा समारंभ झाला. हा एक इतिहास नोंदवला जाईल. शिक्षक दिनी औचित्य साधून लोकार्पण सोहळा व सेवानिवृत्तीचा समारंभ हाच मोठा बहुमान आहे.